आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचे उपाध्यक्ष महामंडलेश्वर पार्वती जोगी महापालिका निवडणुकीत अपक्ष उमेदवारी करणार. Dhule महानगरपालिकेच्या रिंगणात आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचे उपाध्यक्ष महामंडलेश्वर पार्वती जोगी हे आता अपक्ष उमेदवारी करणार आहेत. भारतीय जनता पार्टीकडे त्यांनी उमेदवारी मागितली होती, मात्र एक किन्नर असल्यानं त्यांनी उमेदवारी देण्यास सहमती दर्शवली नसल्याचे अखेर अपक्ष उमेदवारी जाहीर करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. धुळ्यात पहिल्यांदाच तृतीयपंथी हे या Dhule महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. शहरातील यल्लम्मा माता मंदिराचे प्रमुख पुजारी आणि आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या उपाध्यक्ष महामंडलेश्वर पार्वती जोगी या जनतेची सेवा करतानाच शहरातील प्रश्नांचं निर्मूलन करण्यासाठी माझी उमेदवारी मी करणार असून महिलांचे प्रश्न गंभीर झाले आहेत, त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी मी माझी उमेदवारी करणार असल्याचं पार्वती जोगी यांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
नमस्कार, मी महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी. तुम्ही तर सगळे मला चांगल्या प्रकारे ओळखतात. मी Dhule यल्लमा मंदिर इच्छापूर्ती काळूबाई मंदिरवर राहत असते. मी प्रभाग क्रमांक 16 मधून माझी अपक्ष उमेदवारी जाहीर करत आहे, कारण की मी मोठ्या पक्षाकडे दात मागितली, पण आम्ही एक किन्नर असल्यामुळं आम्हाला पाहिजे तसा त्यांच्याकडून रिस्पॉन्स मिळाला नाही. म्हणून मी विकासाला धरून भागात काम करण्याच्या इच्छेने मी माझी उमेदवारी जाहीर करत आहे आणि चांगल्या प्रकारे मला जनतेचा सपोर्ट आहे, माझ्या भागाचा सपोर्ट आहे आणि मी नक्कीच जर निवडून आली आणि मला ही संधी मिळाली तर मी चांगल्या प्रकारे महिलांचं रक्षण, त्याच्यानंतर जे भागात जे कामं रखडले ते कामं, भागाचा विकास याच्यावर मी प्रामुख्याने लक्ष देणार आहे. कारण की तुम्ही पाहतात मी एक किन्नर आहे, माझ्या आगं मागं कोण नाही, माझे तुम्हीच सर्वस्व आहे, तुम्ही आया बहिणीच माझे आई बाप आहे. आजपर्यंत मी तुमच्याकडं भीक मागायला येत होते, बधाई मागायला येत होते, लग्नात येत होते, पण आज मी एक मताची बधाई म्हणून तुमच्याकडे येते आणि ते तुमच्या करताच येते. मी जर तुम्ही मला एक मत देऊन आज भागात निवडून आलं तर मी 100% या गोष्टीचं सोनं करून तुम्हाला तुमच्या कामाला पूर्ण पूर्ण न्याय बी देईल आणि स्वतः मी रात्रंदिवस तुमच्याकरता उभी राहील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.